नमस्कार मित्रांनो, ही खरी कथा आहे, पूर्ण ऐका. मी रोज पूजा करतो पण प्रगती नाही. आणि हा खरा अनुभव आहे. मी रोज पूजा करतो, दिवा लावतो, नाव घेतो, पण प्रगती काहीच नाही. शेवटी एक रात्री बाळूमामा स्वप्नात आले आणि त्यांनी जे सांगितलं त्याने माझं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. कथा पूर्ण ऐका नक्की. माझे नाव विनायक कदम. मी बीड जिल्ह्यातल्या एका छोट्या गावात जन्मलो. लहानपणापासून आईने बाळूमामाचं नाव कानात घातलं. घरी रोज पूजा व्हायची. एक चांदीचा ताबीज असायचा आणि तो गळ्यात घालूनच आई मला शाळेत पाठवायची. बाळूमामा तुला वाचवतील, एवढंच आईच्या तोंडात सतत. त्याच्यानंतर वय वाढलं, शिक्षण पूर्ण केलं आणि पुण्यात आलो नोकरीच्या शोधात. आयुष्य नव्याने सुरू झालं. पण घरून आलेल्या त्या चांदीच्या ताबीजासारखं मी बाळूमामांचं नाव रोज नामात जप घेत होतो. सकाळी उठून आंघोळ करून देवाजवळ बसायचो. फुलं, समई, थोडं गुलाबाचं अत्तर आणि एक पांढरं कपड्याचा रुमाल माझ्या रोजच्या पूजेसाठी. आणि म्हणायचो, बाळूमामा मला तुझा आशीर्वाद मिळू दे, प्रगती होऊन दे. हे रोजचं सांगायचो. पण बरेच वर्ष सरत गेली, प्रगती मात्र झाली नाही. एकच नोकरी, वाढतं कर्ज, बायकोचा तिरस्कार, आई आजारी, बँकेचे फोन आणि मनात एकटेपणाचं गडद सावट. एक दिवस माझ्या बायकोने खळखळून सांगितलं, रोज त्या देवाची पूजा करतोस, दिवा लावतोस, तूप संपवतोस, पण घरात तरी काही बदललंय का? अंधार तसाच आहे. तिचा रागही रास्त होता. मी काहीच उत्तर देऊ शकलो नाही. त्या रात्री मी देवाजवळ बसून विचार करत बसलो आणि डोळे मिटले गेले. तेव्हा बाळूमामा माझ्या स्वप्नात आले. त्यांनी काहीच बोललं नाही, फक्त माझ्याकडे पाहून शांत चेहरा केला. मी त्यांच्यासमोर गुडघ्यावर बसलो आणि विचारलं, मामा, मी काही चुकतोय का? माझ्या आयुष्यात उजेड का येत नाही? आणि त्यांच्या चेहऱ्यावर स्मित होतं. त्यांनी शांतपणे सांगितलं की विनायक, तुझं ध्यान शब्दांवर आहे, भावना हरवल्यात. तुझी पूजा ही देवासाठी नाही, तुझ्या अपेक्षांसाठी आहे. तू रोज काहीतरी मागतोस, सुख, पैसा, समाधान, पण दिलं काहीच नाहीस. समर्पण केलं का? मी गप्प झालो. त्यांनी पुढे सांगितलं, तुझ्या घरात अंधार आहे कारण तुझ्या मनात अंधार आहे. तू बायकोशी प्रेमाने बोलतोस का? आईच्या आजारपणात तू तिला एक दिवस डोकं दाबून दिलंस का? तू घरात न मागता काही केलं का? समर्पण कुठे आहे? मी शून्यात पाहू लागलो आणि जागा झालो. सकाळ झाली. त्या दिवशी मी काहीही मागितलं नाही. फक्त दिवा लावला आणि म्हटलं, मामा, मी आता फक्त तुझ्यासाठी दिवा लावतो, माझ्यासाठी नाही. त्या दिवसापासून सगळं बदलायला लागलं. घरात हसणं परत आलं. बायकोने मला गरम पोळी वाढू लागली. आईच्या चेहऱ्यावर समाधान आलं. नोकरीत एक नवीन प्रोजेक्ट मिळाला आणि माझं काम बघून बॉसनं हात दाबला. विनायक, पुढच्या महिन्यात तुझी बढती विश्रांती आहे आणि तुझं प्रमोशन निश्चित आहे. माझ्या आयुष्याचं रहस्य एकच होतं. मी मागणं थांबवलं, देणं सुरू केलं. बाळूमामा काही जादू करत नाहीत, ते आपल्याला आपली शक्ती ओळखायला लावतात.
माझ्या एका मित्राचं उदाहरण सांगतो. महेश. तो देखील रोज पूजा करत होता, पण त्याचं मन संशयाने भरलेलं. बाळूमामा खरंच आहेत का रे? त्याचा सततचा प्रश्न. मी त्याला फक्त एक सांगितलं, एक महिना काहीही मागू नकोस, फक्त दररोज त्या दिव्याच्या उजेडात स्वतःकडे बघ. महिनाभरात त्याचं नशीब पालटलं. घर विकण्याच्या उंबरठ्यावर असताना त्याच्या हातात सरकारी नोकरी आली. तो आजही म्हणतो, विनायक मामा माझ्या घरात नव्हते, ते माझ्या विचारात नव्हते. आज माझं आयुष्य एका नवीन मार्गावर आहे. मी एक ध्यान साधना केंद्र सुरू केलं आहे, बाळूमामा नामस्मरण मंडळ. दर रविवारी गावातल्या चाळीस पन्नास लोकांना घेऊन आम्ही ध्यान करतो. काही मागत नाही, फक्त आभार मानतो. बाळूमामा हे फक्त मंदिरात नसतात, ते तुमच्या बोलण्यात असतात, ते तुमच्या विचारांमध्ये असतात, ते तुमच्या स्वयंपाकात असतात, आईच्या पायदुखीत असतात, बायकोच्या थकव्यात असतात. जेव्हा तुम्ही कुणाला माफ करता तेव्हा बाळूमामा तुमच्यात हसत असतात. माझ्या आयुष्यात प्रगती झाली कारण मी फुलं वाहणं थांबवलं आणि मन मोकळं करणं सुरू केलं. मी आता दररोज पूजा करतो, पण त्या पूजेत मागणं काही नाही, फक्त प्रेम आहे, समर्पण आहे. आणि एक दिवस असाच दिवा लावतानाच मला मामा पुन्हा दिसले, हसत होते आणि म्हणाले, बाळा, आता तू खरंच पूजा करतोस, आता मी तुझ्यात आहे. शेवटी फक्त एवढंच, मी रोज पूजा करतो, पण आता प्रगती होते, कारण आता मी फक्त हातांनी नाही, मनाने पूजा करतो. जय बाळूमामा. तर नमस्कार मित्रांनो, ही कथा खरी आहे आणि जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळू.